पुणे येथील हिट अँड रनच्या प्रकरणानंतर संपूर्ण पुण्यामध्ये डान्स बार असो किंवा पब असो, इथे police प्रशासनाच्या मार्फत कारवाई करण्यात आली. आणि त्याच वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय eknathshidheजी यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काय dancebar चालत असतील, पब चालत असतील किंवा असे अनैतिक जे उद्योग चालवत असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. याच आदेशाची अनुकरण करून ठाणे जिल्ह्याचे आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी देखील ulhasnagar शहरामध्ये असो किंवा ठाणे जिल्ह्यातील दुसरे जे शहर आहेत त्यामधील जे काय dancebar असतील किंवा जे लॉजिंग बोर्डिंग असतील यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. परंतु आता काहीच्या काही काळानंतर हे जे dancebar आहेत हे dancebar सातत्याने परत सुरू झाले. लॉजिंग बोर्डिंगचा हा धंदा देखील पूर्णपणे वरती आलेला आहे. सगळीकडे हे धंदे सातत्याने चालूच आहेत. ulhasnagar महानगरपालिकेतर्फे कारवाई करण्यात आलेली, परंतु काही निवडक डान्स बारवरती कारवाई करण्यात आली. सातत्याने तीन तीन चार चार वेळा एकच dancebar तोडला गेला. या मागची पार्श्वभूमी काय आहे ते ulhasnagar महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी हे सांगू शकतील, कारण की अनेक dancebar होते त्या डान्स बारवरती कारवाई करण्यात आलेली नव्हती, फक्त मोजक्याच डान्स बारवरती कारवाई करण्यात आली. आणि हे सगळं जे प्रकरण होतं त्यामध्ये आशुतोष डुंबरे जे police आयुक्त आहेत त्यांना या प्रकारे जास्त माहिती दिली गेलेली नाही, कारण की आता सध्याही संपूर्ण शहरामध्ये dancebar आणि लॉजिंग बोर्डिंगचा हा धंदा उदयास आलेला आहे. ulhasnagar शहरातील हा जो उदय झालेला आहे, लॉजिंग बोर्डिंगचा जो उदय आहे, या उदयामुळे ulhasnagar शहराची जी तरुणाई आहे ती पूर्णपणे कचाट्यात सापडत आहे. त्यामुळे याची कदाचित आणि हे सर्व प्रकार पोलिसांना गाफील ठेवून करण्यात आहे याची माहिती कदाचित आशुतोष डुंबरे यांना माहीत नाही आहे, कारण हा जो उदय आहे या डान्स बारच्या आणि लॉजिंग बोर्डिंगच्या उदयामुळेच हा सगळा प्रकार घडत आहे.